देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
आबाजी थत्ते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक द्वय श्री गुरुजी आणि बाळासाहेब देवरस यांच्या प्रवासात सावलीप्रमाणे सतत त्यांच्याबरोबर राहणारे आणि काळजी घेणारे डॉक्टर वासुदेव केशव थत्ते यांचा जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे अठरा या दिवशी झाला. स्टेट बँकेत काम करणारे त्यांचे वडील बंधू आप्पाजी आणि वहिनी यांनी पुत्रवत प्रेमानं आबाजींचं पालनपोषण केलं. या वडील बंधूंच्याच प्रेरणेने एकोणीसशे एकोणचाळीसमध्ये ते मुंबईच्या प्रसिद्ध शिवाजी उद्यान शाखेत जाऊ लागले. मुंबईतून वैद्यकशास्त्राची एम बी बी एस परीक्षा उत्तीर्ण करून ते संघाचे प्रचारक झाले. एकोणीसशे चव्वेचाळीस पंचेचाळीसमध्ये श्री बाळासाहेब देवरस यांनी त्यांना नागपूरला बोलवून घेतलं. बाळासाहेबांच्या मनात त्यांची योजना काही विशेष कामासाठी करण्याचं होतं. सर्वप्रथम त्यांना बडकस चौकातील डॉक्टर पांडे यांच्याकडे वैद्यकीय चिकित्सेचा अनुभव घेण्यासाठी पाठवण्यात आलं. बाळासाहेबांना वाटत असे की श्री गुरुजींच्या प्रवासात सतत सोबत राहण्यासाठी कोणा कार्यकर्त्याची योजना करावी, म्हणून त्यांनी सुरुवातीला आबाजींना वैद्यकीय चिकित्सेचा थोडा अनुभव घेण्यासाठी पाठवलं होतं.
तसंच प्रचारक म्हणून संघकार्याचा अनुभव घेण्यासाठी त्यांना बंगालमधील शिवपूर येथे पाठवलं गेलं. त्या काळात बंगालमधील संघकार्य फारच प्राथमिक अवस्थेत होतं. त्यामुळे महाराष्ट्रातूनच तिथे प्रचारकांची योजना होत असे. परंतु आबाजींच्या प्रयत्नामुळे शिवपूर येथूनही स्थानिक प्रचारक निघण्याची परंपरा सुरू झाली. संघावरील पहिली बंदी उठल्यानंतर एकोणीसशे पन्नासमध्ये बाळासाहेबांनी डॉक्टर आबाजी यांची योजना सरसंघचालकांचे निजी सचिव अशी केली. यानंतर प्रदीर्घ काळ प्रारंभी श्री गुरुजी आणि नंतर बाळासाहेब देवरस यांच्याबरोबर त्यांनी देशभर प्रवास केला. त्यांच्या व्यक्तिगत स्वास्थ्यापासून ते कार्यक्रमांच्या नियोजनापर्यंत साऱ्याच गोष्टींची काळजी ते घेत असत. श्री गुरुजींबरोबर आबाजी सर्व ठिकाणी जात असत. त्यामुळे ते दोघे एवढे एकरूप झाले होते की एखाद्या कार्यक्रमात काही कारणानं श्री गुरुजी जाऊ शकले नाहीत आणि आबाजी तिथे पोहोचले असतील तर आबाजींची उपस्थिती म्हणजे श्री गुरुजींचीच उपस्थिती असं मानलं जात असे. श्री गुरुजींच्या निधनानंतर जेव्हा बाळासाहेबांनी प्रवासाला प्रारंभ केला तेव्हा बाळासाहेबांच्या बरोबर राहून देशभरातील प्रमुख कार्यकर्त्यांची बाळासाहेबांशी भेट करून देत एका सेतूची भूमिका त्यांनी बजावली. इतक्या प्रदीर्घ काळात कितीतरी महत्त्वाच्या प्रसंगांचे आणि घटनांचे साक्षीदार होण्याचं भाग्य त्यांना लाभलं. परंतु याची त्यांनी कधीही कुठेही वाच्यता केली नाही. नंतर त्यांच्याकडे अखिल भारतीय प्रचारक प्रमुख अशी जबाबदारी देण्यात आली. यासोबतच ग्राहक पंचायत, सहकार भारती, राष्ट्रसेविका समिती आणि अन्य काही महिला संघटनांच्या समन्वयाचं काम त्यांच्याकडे देण्यात आलं. आबाजींचा संपर्क खूपच दांडगा होता. संपर्कात ते कुशल होते. अत्यंत व्यस्ततेच्या वेळापत्रकातूनही वेळ काढून ते नागपूरच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या घरी संपर्कासाठी जात असत. आपला संपर्क ताजा राहण्यासाठी ते प्रवासात असतानाही कार्यकर्त्यांना सतत पत्रसंपर्काद्वारे भेटत असत.
आणीबाणीनंतर जेव्हा संघ विचाराने चाललेल्या अनेक संस्थांच्या कामाचा देशव्यापी विस्तार करण्यात आला तेव्हा आबाजींच्या या संपर्काचा खूपच उपयोग झाला. त्यांनी देशभर पसरलेल्या अनेक जुन्या ज्येष्ठ कार्यकर्त्यांना या संस्थांच्या कामांशी जोडून दिलं. श्री गुरुजींच्या निधनानंतर त्यांच्यावर अनेक प्रकारची पुस्तकं लिहिली गेली. जेव्हा आबाजींना सुद्धा याबद्दल आग्रह करण्यात आला तेव्हा ते म्हणाले, प्रभू श्रीरामांच्या बरोबर हनुमानजी सर्वाधिक काळ राहिले, परंतु रामांचं चरित्र मात्र वाल्मिकी ऋषींनी लिहिलं, हनुमानजींनी नाही. संघाच्या सर्वश्रेष्ठ अधिकाऱ्यांच्या संपर्कात प्रदीर्घ काळ राहिलेल्या आबाजींचा स्वभाव अशा प्रकारे अत्यंत आत्मविलोपी होता. आबाजी कधीकधी दैनंदिनी सुद्धा लिहित असत. त्यामध्ये त्यांनी श्री गुरुजींची अनेक रेखाचित्रसुद्धा रेखाटली होती. सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याण्णव या दिवशी चिरविश्रांतीसाठी त्यांनी प्रस्थान केलं. त्यांच्या डायरीत एका ठिकाणी लिहिलं होतं की उत्तुंग ध्येयवाद असणाऱ्या कार्यकर्त्याला विश्रांती देण्याचं सामर्थ्य दोन अक्षरी शब्द मृत्यू यामध्येच आहे. त्यांनी आपल्या स्वतःच्या आचरणातून या श्रेष्ठ विचाराची सत्यता अधोरेखित केली.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.